नमस्कार मंडळी, मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, आपल्या कोकणात आता मुसळधार पाऊस चालूच झालेला आणि आता मी इकडे राजापूर तालुक्यात इलेलो आहे आणि इकडे नदीक पूर इलेलो होता. हो पूर्ण मी तुमका हऊर म्हणता आमच्याकडे, हो पूर्ण तुमका मी दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, मी आता इकडे डोंगर गावात इलेलो आहे, इकडे राजापूर डोंगर म्हणून. आणि आता इकडे तुमका मी हऊर दाखवणारच आहे. आता मी नंतर पुढे पुढे राजापूरला जाणार आहे. हे बघा, डोंगर भाग आहे इकडचो. हे बघा, इकडे दुकानं आज बंद आहेत, पाऊस भरपूर आहे त्याच्यामुळे इकडे दुकानं बंद आहेत. आता चहासाठी आम्ही इकडे थांबलेलो आहोत. इकडे एक गादी उघडी आहे, चहाची गादी, चहाची गादी. हे बघा, आज हऊर इलेलो हा, त्याच्यामुळे सगळे खोके इकडचे बंद होत. हे बघा, एकच चहावाले इकडे उभे आहेत. काका, तुमचं नाव कसं हो?
अरुण खडपे.
अरुण खडपे म्हणून यांचीच गाडी इकडे चहाची उघडी आहे. आता इकडे चहा बी पियालो आम्ही. काय आज हऊर इलेलो होता जरा त्याच्याबद्दल जरा माहिती सांगा.
2 महिने पूर्ण झाले.
हां.
मृग नक्षत्राचा या नक्षत्र लागून पहिलाच हौर इलेलो आहे एकदम.
हां.
आणि लोकांची शेती एकदम पाण्याखाली गेलेली आहे.
हे बघा, आता मी इकडे भाग दाखवणार तोय. सांगतो काका माका इकडे की पाणी भरपूर वाढलेलं आपल्या नदी का आणि पूर्ण शेती इकडे पाण्याखाली गेलेली आहे. आता तुमका मी इकडे थोड्याच वेळात दाखवणार आहे पाणी किती भरपूर इलेलं. आता ब्रिजवरनं तुमका मी इकडनं दाखवणार आहे.
या पाण्यामुळे विलियातले लोक पण इकडे अडकले आहेत. हे आमचे संदीप तावडे.
हे बघा, हे पाण्यामुळे इकडे हे झालेले आहेत, त्यांना जाण्या शक्य नाही आहे.
संदीप तावडे, रिक्षावाले.
रिक्षावाले संदीप तावडे म्हणून.
उर्फ दिघे.
हे बघा, हे इकडे आता अडकलेले आहेत कारण ते जाऊ शकत नाही, कारण रस्ताच पॅक झालेला आहे.
मार्ग नाही, इकडेच राहायचं कुठेतरी.
हे बघा, आज तुमची वाटा इकडेच वस्ती होणार.
वस्ती, वस्ती.
काय करणार, या पाऊस अचानक पडलेलो, हा पाऊस तो कोकणात धुमाकूळ घालता.
धुमाकूळ, धुमाकूळ, धुमाकूळ.
आता तुमका मी दाखवते इकडची नदी. धन्यवाद.
धन्यवाद.
हे बघा, आता इकडे मी तुमका पूर्ण भाग दाखवणारच आहे कसं पाणी इलेला इकडे आणि पाऊस पण भरपूर पडता. हे बघा, आता छत्री घेऊन मग अशी शूटिंग करूची इलेली आहे. बघा, छत्री पण हा एक ग्लास. आता या ब्रिजवर चाललोय मी इकडे पुढे पुढे. हे बघा, डोंगरातली तुमका आता मी इकडचं हऊर दाखवते. डोंगरात आता पुलावरनं दाखवणार आहे. हे बघा, हे घरा बघा, हे बघा घरा बघा, आता पाण्याखाली गेलेली. तर हे बघा, पाणी पूर्ण त्या बिल्डिंगमध्ये गेलेलं बघा. इकडे लोकांची धावपळ चालू आहे सकाळपासूनच. कालपासून नदीगत पाणी येलेलं होतं, पण आज भरपूर पाणी येईल. आज सकाळपासूनच भरपूर पाऊस पडता. हे बघा, झाडा बिडा सगळी इकडे भात शेती पण गेलेली आहे पाण्याखाली पूर्ण.
हे बघा, काय काय घरा पण अशी गेलेली आहेत पाण्याखाली. हे बघा, ही बघा, समोर बिल्डिंग जी दिसता, ही पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे. लोकांनी तिकडची दुकानं पण उठवला नाही सकाळपासून आता. तुमका पाणी किती जोरात वाहता तुमका दाखवतो इकडे. हे बघा, ह्यो डोंगरचो ब्रिज आहे इकडे. त्या ब्रिजवर मी पूर्ण शूटिंग तुमका दाखवतो. हे सगळे जे मळे आहेत खाली, मळे मळे शेती आहे, ही पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे. हे बघा, शेती पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे. पाणीच बघा काय वेगान जाता आता. तुमका पूर्ण भाग असं पाण्याखाली गेलेलो आहे. लोकांची येण्या जाण्याची सुद्धा हालत झालेली आता. काही जे तिकडचे लोक ते या बाजूकच राहणार आहेत डोंगराचा. बघा, पाऊस भरपूर आहे. आता मी तुमका दाखवतोय पुढे पुढे इकडे. आता मी हैसून आता इकडे राजापूरला जाणार, तिकडचोही भाग दाखवणार आहे. किती हूर आपल्या राजापूर बाजारपेठेत. आणि काल व्हिडिओ इलो होता नदीचो आणि आज पूर्ण हूर भरलेलो, पूर्ण व्हिडिओ मी तुमका आता दाखवणार आहे. हे बघा, इकडे माझे ड्रायव्हर म्हणून मित्र अतुल जाधव म्हणून, हे स्वतः सोबतच आज माझ्याकडे शूटिंगच्या टायमाक. हे बघा, हे आता आम्ही तिकडे राजापूरला जाणार. हे बघा, हे आमचे मित्र अतुल जाधव म्हणून स्वतः आता सोबतच. आता तिकडे जाऊन आम्ही शूटिंग घेणार राजापूरला. तुमका दाखवते पूर्ण भाग तिकडचो. बघा, पाण्याखाली पूर्ण तिकडे घरा पण ती बघा बुडलेली होते. जी पिवळी बिल्डिंग दिसतात तिकडे, ती पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे. ते बघा, लोक सकाळपासून सगळे सामान उकलतं. हे बघा, काय पूर इलो बघा इकडे नदीका. पाणीच बघा काय वाहता आता इकडे. हे बघा, डोंगर गावातलं. आता मी पुढे पुढे जाणार आणि तिकडे तुमका राजापूरचंही दाखवणार आहे सीन, किती पाणी भरलं आता. हे बघा, आता राजापूरचो मोठो ब्रिजवर मी आता इलेलो इकडे आणि तुमका इकडचो पूर दाखवणार आहे, नदीक इलेलो पूर. हो बघा, मोठो ब्रिज. आणि या मोठ्या ब्रिजवर ना आता तुमका मी इकडचे शूटिंग दाखवतोय. हे बघा, ते हनुमान मंदिर, तिकडे पण पाणी इलेला. आणि ह्यो बारको ब्रिज आपलो जुन्यातलो, हो बघा, राजापूरचो ब्रिज. आणि हे बघा, का समोर दिसता ह्या राजापूर. आणि पूर्ण आता हूर इलेलो आहे इकडे नदीका. हो, पहिल्या काळातलो ब्रिज आहे हो.
हे बघा, इकडे मी तुमका आता दाखवते किती पाणी इलेला बघा, नदी का भरपूर हूर इलेलो. बघा, ब्रिजवर तुमका मी पूर्ण सीन दाखवतो इकडे. नदीक बघा, पाणी भरपूर इलेला इकडे. हा बघा ब्रिज, इकडे लोका बघूक येतात, हूर इलेलो. असो ब्रिज आहे राजापूरचो मोठो ब्रिज. हे बघा, मी आता इकडे राजापूर तालुक्यात इलेलो आहे आणि आता तुमका मी इकडचो पूर दाखवणार आहे. हे बघा, नदीक इलेलो पूर. आमच्या इकडे गावी त्याका हूर म्हणतात. हे बघा, काल मी तुमका व्हिडिओ दाखवले होते, आज तुमका दाखवते. त्याच्या बसकीन पाणी भरपूर. हे बघा. हे बघा, आता मी तुमका इकडे पाणी दाखवतो. किल्ला आता इकडे पूर्ण जव्हार चौक इकडे भरलेलो आहे. बघा, लोक इकडे बसले तिकडे दुकाना बिकाना बंद करून. बघा, दुकान पूर्ण गेला तिकडे खाली. हे बघा, लोकांका इकडे पाण्यात सुद्धा जाऊक देत नाहीत. हे बघा, इकडे कर्मचारी पोलीस इलेले आहेत इकडे. इकडे मी तुमका दाखवते, पूर्ण दुकानं इकडे पाण्याखाली गेलेली आहेत ती बघा. कालच्या व्हिडिओत मी तुमका दाखवलेच होतं. आणि हे बघा, इकडे बंदीच आहे इकडे पुढे येण्यास गाडी. तर मी तुमका दाखवतो इकडे. बघा, नदी किती पाणी इलेला बघा. पूर्ण जव्हार चौकात पाणी इलेलं आहे. शिवाजीच्या पुतळ्याजवळ पाणी इलेलं आहे एकदम. हे बघा, आत्ताच पाणी थोडासा गेलेला, थोडासा पाणी. ते पूर्ण ह्या पुतळ्याच्या किनारे पाणी लागलेला होता.
हे बघा, आता ह्यांच्या पायरीजवळच पाणी आहे, शिवाजी महाराजांच्या पायरीजवळ पाणी आहे. आणि ते बघा, ते खोके जे होते वडापावचे, काल मी दाखवले, ते बघा पूर्ण खोके तिकडे भरले जातात. इकडे पाण्याखाली गेलेत पूर्ण दुकानं. हे बघा, या जवाहर चौकात आता पूर्ण पाणी भरलेला. भरपूर कोकणात आपल्या पाऊस पडता. आणि काका माका इकडे माहिती सांगतात. काका, तुमचं नाव कसं हो?
माझं नाव सुशील विठोबा यादव, नगर परिषद कर्मचारी.
हां हां
या ठिकाणी काल मुसळधार पाऊस झालेला आहे.
हां हां
आणि या ठिकाणी कोळीला बघू शकता आपण, या ठिकाणी जवाहर चौक आहे, ST stand.
हां हां. हां.
या ठिकाणी 2 ते 3 पुरुष पाणी आहे आणि या कोदवली या ठिकाणी पाणी जास्त आहे. या ठिकाणी तरी आमच्या नगर परिषद आस्थापना जो विभाग आहे त्या विभागाचे सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. होडी आणखीन जे काही साहित्य लागेल ते सर्व साहित्य घेऊन या ठिकाणी आम्ही सकाळी 6:30 वाजल्यापासून आता जोपर्यंत हे पाणी कमी होत नाही तोपर्यंत आम्ही इथे थांबणार आहोत.
हां हां.
आणखीन करक आणि येरडव या ठिकाणी जो अर्जुना प्रकल्प झालेला आहे त्या ठिकाणी जे धरण आहे ते धरण ओव्हरफ्लो झालेलं आहे. त्या धरणाचा फ्लो जास्त असल्यामुळे त्या ठिकाणी जी नदी आहे त्यामुळे या नदीला थांबवून या नदीला पूर आलेला आहे. अशी परिस्थिती आहे. सर्व बाजारपेठ बंद आहे. त्या ठिकाणी समोर लोकमान्य हॉटेल आहे आणि संपूर्ण बाजारपेठ, उंची नाका असेल, नवजीवन कॉलेज असेल, आणखीन वरचीपेठ महापूर या ठिकाणी पूर्ण रस्ते हे बंद आहेत, पाणी भरले.
पूर्ण रस्तो पाणी भरलेला आता आणि जवळजवळ या दुकानदारांची सकाळपासून धावपळच चालू झाली असणार.
सर्वांना सामान साहित्य काढायला सर्वांची धावपळ झाली आहे. सर्वांची काही त्यांना आम्ही मदतसुद्धा केलेली आहे या ठिकाणी. आणि या परिसरात आतापर्यंत गेल्या 15 दिवसापूर्वी पण पूर आला होता, पण जरा कमी आला होता, पण यावर्षी आत्ता सध्या जास्त आला.
हां, सगळ्यात जास्त पूर आजच आहे. हे बघा, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
दशरथ आहे ना? पोलीस आहेत ना?
बघा, लोक सायटी सायटीने येतं तिकडे पाण्यातनं. तिकडे पाण्याची पातळी भरपूर उंच खालच्या बाजू. तिकडे जी काळो कागद दिसतात तिकडे ते बाजू, तिकडे एक 2-3 पुरुष पाणी आहे उंच. पुन्हा या ST stand आता बुडाला इकडे. ते बघा, तिकडे लोक तिकडे उभेच होत. लोक इकडे पाणी बघण्यासाठी येतच होत. आता तुमका मी दाखवतो इकडे.
आता बनवायला सांगितलं. अरे कोण?
हे बघा, आम्ही आता इकडे मार्केटमध्ये चाललेलो आहे, कारण तिकडनं जाण्याचा मार्ग नाही हा. आणि हे बघा, हे मातीचं घर बघा इकडे. काय आता तुमका काही दिवसांत बघूक पण भेटणार नाही. हे बघा, मातीचं घर आहे इकडे. हे बघा, आता सगळे बिल्डिंग आहे, पत्रे इले. हे बघा, कौलारू घर मातीचा इकडे. आता हे बाजारपेठेतनं मी इकडे असं पुढे पुढे चाललोय वरच्या बाजून साईडने गल्लीतनं. आता तिकडे भाजी मार्केटच्या तिकडे जाणार, तिकडे तो पूर्ण तुमका भाग दाखवणार आहे. हे बघा, पाणी किती बाजारपेठेत दिला होता बघा. इकडे मार्केट जवळ पाणी इलेला. बघा, लोकांची काय धावपळ झाली आहे ती बघा. हे बघा, हे आमचं भाजी मार्केट, पूर्वीचा भाजी मार्केट होता या. आता सध्या थोडीशीच भाजी असतात, कारण का इकडे आता बाजार बिजार गुरुवार भरतो. हे बघा, आता मी तुमका इकडचं सीन दाखवते. दुकानदार बसलेलेच होत. हे बघा, इकडे तुमका दाखवते मी. हे बघा, बाजारात कसा पाणी भरला. का हो, पाणी भरला ना? हा, भरता अजून. हा हा, म्हणजे जवळजवळ मार्केटातच गेला बहुतेक हा.
बहुतेक गेला.
होय ना, सकाळपासून?
सकाळपासून.
भरपूर पाऊस आपल्या कोकणात आता.
भरपूर आहे.
हे बघा, हे केळेवाले आमचे बघा इकडे बसले होत.
मुल्ला.
हा, मुल्लाभाई हे बघा इकडे बसले आहेत केळी घेऊन. पण काय करणार, आज धंदोच बंद आहे हो पावसामुळे, कोण गिरायकच नाही आणि मार्केट पण इकडे बंद आहे. सगळा बंदच आहे ना?
होय.
हे बघा, गोरव पण तिकडे थांबली आहेत. हे बघा, गोरव पण थांबली आहे तिकडे. हे बघा, काल मी तुमका इकडच्या व्हिडिओ दाखवलेलो होता. हे मोबाईलवाले आमचे मुंगी बंधू, आता तुमका दाखवते त्यांचा दुकानच बघा इकडे. कल मोबाईलचा मी स्टोअर तुमका दाखवलेलो होता इकडे. हे बघा, आता गोरवा पण येतो तिकडे. ते बघा पाणी ना. हे बघा, दाखवते इकडे मी. ही बघा, ही होडी ठेवलेली आहे नगर परिषदने माणसांच्या वाहतुकीसाठी, येण्या जाण्याची जी अडथळे आहेत त्याच्यासाठी ही होडी आहे. हे बघा, गोरवा इकडे अडकलीच. आता मी तुमका इकडे दाखवतोय पुढे पुढे. हे बघा, पूर्ण मार्केटात पाणी गेलेला.
हे बघा, मार्केटमध्ये आता पूर्ण इकडे पायरी पायरीत पाणी इलेला. काही लोकांची हालत झाली आहे ती बघा सकाळपासून. आज मार्केटवाल्यांचा धंदो पण नाही हा. दुकानं बंदच करून बसले तिकडे. हे बघा, मार्केटात पण आता कोण शिल्लक नाही इकडे माणूस. हे बघा, मार्केट पूर्ण बंद, भाजी मार्केट. हे काय मार्केटच्या बाजूची इकडचं मी तुमका दाखवते सीन आहे सर. हे बघा, मुतारी आहे, हिच्या बाजूक इकडे पाणी बघा किती इला आता. बघा, पहिले मी तुमका इथले व्हिडिओ दाखवलेलोच आहे. आणि आजही बघा तुम्ही किती पाणी आता. हे बघा, पूर्ण भरलेलं आहे इकडे. बघा, पूर्ण दुकान बाजारपेठ इकडे बंदच हा. हे बघा, हे इकडचे आमचे सुदेश टेलरनी कपड्यावाले, सुपर टेलर. हे बघा, सुपर टेलर. हे आमचे टेलर तिकडे, पण आज दुकान बंद आहे. बघा, पाणी पूर्ण त्यांच्या पायरीपर्यंत इलेलं आहे इकडे. हे बघा, कोके बंद करून गेलेले आहेत. सुपर टेलर, राजापूरमध्ये एकमेव टेलर असे भारी कपडे बिपडे शिवतात ऐकला. आम्ही कपडे ह्यांच्याकडे शिवतो. तर आता दुकान बंद आहे आणि कारण त्या ह्या पाणी भरपूर इले आहे, त्याच्यामुळे ते दुकानं बंद करून गेलेले आहेत. आता मी तुमका इकडचं सीन दाखवतो येते. बघा, पाणी किती इला आता बघा, खैसर इलेला आता बघा. आता मी तुमका इकडे दाखवतो येतोय. हे बघा, इकडे आठवडा बाजार भरता आणि पूर्ण इकडे परिसर इकडे भरून गेलेला पाण्याखाली. हे बघा, पाणी किती वेगान वाहता आता बघा. हे बघा, पूर्ण इकडे दुकानं बिकानं हे पूर्ण पाण्याखाली गेलेली तिकडे. हे बघा.
बघा, पूर्ण दुकानं इकडे पाण्याखाली होती. बघा, पाणी बघा कैसर लागलं आता. आता तुमका पुढे पुढे दाखवते मी इकडचो भाग पूर्ण. हे बघा, रिक्षावाले कसे, हे बघा, पाण्यातनं कसे आता वळवून जातात ते बघा इकडे, कारण मार्गच नाही हा. त्याच्यामुळं ते आता त्यांची धावपळ चालू झालेली आहे. हे बघा. हे बघा, हे आमचे मित्र अतुल जाधव आता पाण्याचा अंदाज घेतात. पाणी भरपूर वाढला रे, नाही?
अरे बराच.
हा.
लोकांना किती.
हे काय, आठवडा बाजार सुली जागा बघ किती भरली आहे ती.
बाहेर आठवडा बाजार भरता राजापूर तालुक्यामध्ये.
हो, या पाणी पूर्ण बघा इकडे भरलेलं आता इकडे.
पूर्ण.
भरून गेला.
सगळा पाणी सगळा भरून गेलेला.
पाणी जोरात वाहता रे. अरे, पावसात तसं रास्तान पडलो ना.
पावसात म्हणजे अरे, माणूस झोपणार पण नाही.
नाही, लय उंच. पूर्ण खाली जाते बघा.
जरा पुढे गेलो माणूस की गेलो.
गेलो, गेलो. तू बाबा पुढे जाऊ नको, इथे सरच थांब.
मी ह्याच्यावर थांबतोय, मी जाणार नाही.
हा. नाही तर काय पाण्याचा अंदाज येणार नाही या.
पोल बघ काही काही बुडले ते.
पोल बघ किती, आता मंदिर पण बुडून गेला खालचा.
मग मंदिर काही गेला का बघ.
मंदिराची फक्त कळस दिसतात तो बघा, कारण जवळ जाऊन शूटिंग करू शकत नाही आपण, कारण आमका जीव हो.
कारण पुढे जाण्याची हिंमत नाही हा.
त्या साधारण कामच नाही या. ऐकलं?
आमका जीव आमचो हो हा.
वय तर पाणी किती वाहतात बघ.
आणि किती स्पीडने पाणी हा.
मग.
नको, नको, नको.
जाऊया आता बाबा. वड बघ आधी.
वडाक पाणी खय लागला तर बघ.
हा?
वड खय नी, पाणी खय.
पूर्ण भरून गेलेला. आता तुमका मी दाखवते इकडे व्हिडिओत आहे. बघा, एवढा आपल्या कोकणात पाऊस भरपूर पडता.
मेन म्हणजे त्या मंदिराक पाणी कळस फक्त दिसता आणि मंदिर खय नी कळस खय
होय तर कमी कमी तर 20-25 फूट खाली आता हे झालेला, पाण्याखाली गेलेला.
मग म्हणजे एवढं पाऊस पडलो.
होय तर पाऊस भरपूर पडता.
नुकसान बराच झालेला.
आज दुकानं पण उघडी नाहीत बघ बाजारपेठेत.
नाही हा उघडा.
आणि कोण येणार ह्या पावसात ना? त्यांका जीव हवं तर येतील.
शे, कोण येऊ शकत.
हे बघा, दुकानं सगळी आता हे बघा पाण्याखाली गेलेली आहेत, हे बघा.
फर्निचरवाले सगळे सगळे झडपा टाकून वरती माळ्या चढवलेली आहे.
हो, हे बघा, सगळी दुकानं अशी बंद आहेत. हे बघा, रिक्षावाल्यांक सुद्धा आता वाट नाही. हे बघा, पाणी भरलेलं आहे. आता हे रिक्षा फिरवतात तिकडे. चारी बाजून पाणी इलेलं आहे एकदम. आता पाणी एकदम गती वाढवकच लागलेली आहे. म्हणजे हे बघा, काय करणार, पाण्यामुळे लय हालत झाली अहो इकडे. हे बघा, पाणी आता असे असे कडनीन कडनीन येतात माणसं. मी पण आता जरा जरा पुढे जाते, जास्त काय पुढे जायत नाही आहे. तुमका इकडनंच दाखवतोय. हे बघा, अजून रस्तो तिकडे तो लय लांब हा. हे आतमध्ये गल्लीत पाणी इलेला बाजारपेठेत पूर्ण. हे बघा, हे मेडिकल आहे इकडे. या मेडिकलच्या एकदम पायंडेबरोबर पाणी इलेला इकडे. हे बघा, लोकांची धावपळ चालू आहे, एकदम पाणी पूर्ण भरलेलं आहे बघा. हे बघा, पाणी बघा किती दुकानात भरलेलं आता. हे बघा, ही बघा, तारीख बघा तिकडे वरती लिहिलेला. आणि बघा, हे स्वतः इकडे मालक सांगतो दुकानदार की पाणी या वर्षी कसं पूर इलो आपल्या दुकानात, इकडे पाणी कसा भरला सकाळपासना, काय हालत चाललेली आहे इकडे या पाण्यामुळं. का हो, पाणी किती वाजता इलेलं आहे आपल्या बाजारपेठेत?
पाणी सकाळी आलेलं आहे.
सकाळी भरपूर पाणी आहे नाही तिकडे?
भरपूर म्हणजे आता कमी झाला.
आता कमी झाला. आता हे बघा, पूर्ण त्यांच्या दुकानात इकडे पाणी भरलेलं आहे बघा. आता तुमका मी
गाळ उपसून काय उपयोगच नाही.
हो हो, काय पाणी येईल आज, पूर्ण नुकसान झालेले आहे दिवसभर.
एक किलोमीटरभर गाळ उपसतात नाही, तो तिथे ठेवून देतात.
हां हां, हे बघा, हे हॉटेलमध्ये पूर्ण पाणी इलेला. काय करणार, आज धंदो पण नाही झाले, बाजारपेठेत पूर्ण दुकानं बंद.
पाणी एवढं होतं.
हे बघा, पाणी सकाळी किती उंची होती?
एवढी होती.
हे बघा, सकाळी दाखवतात. हे बघा, यापर्यंत उंची होती. आता संध्याकाळचं टायमिंग हा. हे बघा, काका माका सांगते तिकडे माहिती, तिकडे पूर्ण दुकान भरलेला होता. हे बघा, आतमध्ये पण पाणी आहे इकडे. हे बघा, पूर्ण असं दुकानमध्ये पाणी गेलेलं आहे इकडे.
या पोरगीचा फोटो घ्या.
हे बघा, सकाळपासून साफसफाईच करता. पाणी किती काढशील बाई तू? अगो, पाणी तर जायत आता, सुकती लागली की इटमनाच आहे नाही हो.
त्यातून आली आहे ती चिखल साफ करायला.
हा, हे बघा, पाणीच बघा किती. आता जरा साफ करू गेलेले आहे. हे जायत रात्री वाटतं पाणी जायत, पाऊस जास्त होता. कारण रात्री पाऊस कमी झालो तरच पाणी जाणार हा, आता काय पाणी जाणार नाही हा. आता दाखवतो इकडे मी. बघा, भरपूर पाणी आहे. काय?
घरात म्हणजे काहीतरीच या.
मग?
अरे, त्या ब्रिजला पाणी लागला बघ.
हे बघा, ब्रिजमध्ये पाणी बघा किती येतं, पूर्ण ब्रिज नुसतं.
लागला बघ.
हे बघा, पाण्यात ना आता चलतो तिकडे. पाणी भरपूर बाजारपेठेत भरलेला. आता तुमका दाखवतो मी इकडे. का हो, सकाळपासून पाणी भरला ना भरपूर? हे बघा, सांगतो काका, इकडे पाणी भरपूर भरलेला. आणि इकडे तुमका दाखवतोय मी आता नदी कसा पूर इलो तो. हे बघा. का हो, आज दुकानं बंदच ना पुरामुळा?
हे बघा, काका माका जरा इकडे माहिती सांगतात. काका, आज आपल्या राजापूर तालुक्यात हूर इलेला, पाऊस भरपूर पडता.
हो.
जरा तुमचं नाव सांगा बघूया.
माझं नाव अब्दुल रहमान अली बानू.
हा हा आणि रात्रीपासून पाऊस भरपूर पडता.
भरपूर भरपूर.
आणि आता पूर इलेलो होता.
होय. पाणी हटणार नाही अजून.
हा? होय, कारण पाऊस पडताच ना.
बरोबर.
पाणी आता हटणार नाही वाटतं, आता परत भरती लागलेलीच हा.
रात्रीचा का भरोसा नाही.
हो, रात्री काय भरोसा नाही. दुकान बाजारपेठ सगळी आज बंद हा. काका माकडे माहिती सांगतो, तिकडे पूर्ण बाजारपेठ बंद हा.
होय.
आता मी तुमका पुढे पुढे दाखवतोय, तिकडे पाणी दाखवणार आहे. हे बघा, हे आपलं नवजीवन कॉलेज म्हणून महाविद्यालय राजापूर, इकडे बंदच आज. पुन्हा शाळेकी सुट्टी आहे. काय करतील हो पोरगी, आज पाण्यामुळं काय शाळेत येऊ शकत नाही. हे बघा, इकडे पाणी भरलेलंच आहे. कायच्या वाटेन गेलं तरी पाणी भरलेलंच आहे इकडे. हे बघा, पुढे पुढे दाखवतोय मी तुमका आता इकडे. हे बघा, पूर्ण बाजारपेठ इकडे भरलेलीच आहे, दुकानं आहे बघा, पूर्ण इकडे पाणी लागलेलं आहे दुकानाका. हो काका, पाणी भरला नाही भरपूर पाणी? हे बघा, सकाळी म्हणतात खैसर पाणी होता, दाखवा बघूया. हे बघा, तिथपर्यंत पाणी होता, आता थोडासा जरा ओटी लागलेली आहे, त्याच्यामुळे पाणी सुकला. हे बघा, जो काय मळबीळ बसलेली आहे सकाळपासून, जो चिखल असता, गावी चिखल असता, तो आता हे बघा काका इकडे पुसतच होत, तर जी भिंतीवर ना घाण बसलेली. हे बघा, पाणी बघा किती आता. आता परत रात्रीची भरती लागली की आणखी पण वाढत नाही हो. काय भरावसा नाही, पाऊस भरपूर पडता ना आपल्या कोकणात. ह्याचा आता कचरो जो जी मळ सगळी बसलेली आता धुवून टाका पाणी आता उसर, काय इलाज नाही आता. होय तो आज नुकसान पण भरपूर झालं असं दुकानदारांचा. रात्रीच पाणी भरला ना या 3-2:30च्या मनात म्हणतात पाणी भरलेलं आहे बाजारपेठेत. आता तुमका दाखवतो इकडे मी. हे बघा, पाणी बघा किती आता.